घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये जानकी देवाला कौल ठेवून असते. आता तूच मला कौल दे, माझी आई जिवंत आहे ना, सुखरूप आहे ना, देवा मला कौल दे, असं म्हणत जानकी देवाचा कौल घेत तिथे उभी असते आणि त्याच वेळेला देवाने उजवा कौल दिल्यावरती तिला खूप आनंद होतो. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, देवाने कौल दिला, असं म्हणत जानकी खूपच खुश होते आणि इकडे आपल्याला जानकीची आई जिवंत असल्याचं दाखवलं जातं. पाण्यामध्ये ऐश्वर्याने तिला जरी ढकललं असलं तरी एका माणसाने तिला वाचवलेलं असतं आणि ती जोरात ओरडत उठते, जानकी, जानकी. जानकीला उजवा कौल भेटल्याने जानकी खूपच खुश होते आणि ऋषिकेश, माझी आई जिवंत आहे, माझी आई जिवंत आहे, असं म्हणायला लागते. त्याच वेळेला लताला वाचवणारा माणूस म्हणतो, ओ ताई, कोण आहात तुम्ही, कोण आहे जानकी? यावरती आता इकडे ती सांगते, जानकी कुठे आहे, माझी जानकी कुठे आहे? आणि तिला जानकीची आठवण यायला लागते. पण त्याच वेळेला तिला आता जानकी कोण हे सांगता येईना आणि मग आता तिला पुन्हा एकदा चक्कर येते आणि त्या माणसाला काही सांगायच्या आतच ती पुन्हा एकदा बेशुद्ध पडते. त्या माणसाला कळत नाही की नक्की काय चाललंय आणि जानकी हिची कोणीतरी जवळची व्यक्ती आहे हे मात्र नक्की. तोपर्यंत मग आता इकडे जानकीला आपली आई आपल्या बाजूला असल्याचा भास व्हायला लागतो. आपली आई आपल्या बाजूला आहे असा भास होतो आणि आई, आई तू जिवंत आहेस का, असं तिला लगेचच जाणवतं. लता तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते, बाळा मी आले, असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, आई तू खरंच आलीस, मला विश्वास होता की तुला काही झालेलं नाहीये. यावरती ती सांगायला लागते, हो बाळा, तुला भेटल्याशिवाय मला कसं काय होईल, मला काहीही होणार नाहीये, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत असणार आहे, तू नको चिंता करू, असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, आई तू मला एक क्षणासाठी सुद्धा कुठेही जरा जरा सुद्धा सोडून जाऊ नकोस, मला ना ते सहनच होणार नाही, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत तिची आता आई लता तिला सांगायला लागते, अजिबात काळजी करू नकोस, ही तुझी आई तुझ्यासोबत कायम असणार आहे, काहीही झालं तरीसुद्धा. यावरती ती सांगते, खरंच नाही, असं म्हणत ती आता लताला मिठी मारते. ज्या वेळेला ती लताला मिठी मारते, लता आता तिला आपलं डोकं खांद्यावरती डोकं ठेवून छानपैकी थोपटत असते. लता आपल्या मुलीला समजवत असते, बाळा वाईट काळ होता तो सरलाय, आता आपला चांगला काळ आलेला आहे, तू चिंता करू नको, असं म्हणत तिच्या डोक्यावरून ती छानपैकी आता हात फिरवत असते. आणि आता ऋषिकेश झोपलेला असतो, पण जानकी मात्र आई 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 असं म्हणत तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तोचपर्यंत ऋषिकेशला जाग येते आणि जानकी जानकी काय चाललंय असं म्हणत तो आता खडबडून जागा होतो. ज्या वेळेला ऋषिकेश जागा होतो त्यावेळेला लताबाई तिकडे नसते. जानकी सांगते, ऋषिकेश, ऋषिकेश माझी आई. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तू स्वप्न बघितलं असशील, झोपी जा.
असं म्हणत तो तिला झोपी लावतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता लताला पूर्णपणे शुद्ध येते. तो माणूस तिला पाणी देतो आणि त्यानंतर सांगतो, ताई कशी आहेस तू? यावरती आता इकडे लता सांगते, आता ठीक आहे मी. दादा खरंच तुमचे खूप खूप उपकार. यावरती मग आता तो सांगायला लागतो, उपकार कसले? दादासुद्धा म्हणता आणि उपकार म्हणता का? काय सांगू तुम्हाला, काही वर्षापूर्वी माझी बहीण याच नदीमध्ये पडून गेली. त्यावेळेला मी तिला वाचवू शकलो नाही, पण आत्ता तुम्हाला वाचवून मी आता मा तिच्या रोपाच्या निमित्ताने माझ्या आता म्हणजे माझ्या बहिणीला वाचवलं असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लता सांगते, दादा खरंच तू मला तुम्ही मला वाचवलं का? Thank you, thank you so much. तुमचे किती आभार मानू तितके कमी आहेत. यावरती तो म्हणतो, परत तेच, परत मला दादा म्हणून आभार मानताय का? आणि जानकी कोण आहे? यावरती ती सांगायला लागते, जानकी माझी मुलगी आहे आणि खरं सांगू का तर मला माझ्या मुलीला भेटायला जायला पाहिजे. त्या लोकांनी माझ्याच मरणाच्या आरोपाखाली माझ्या मुलीला अडकवलेलं आहे. मला लवकरात लवकर जायला पाहिजे. यावरती तो म्हणतो, म्हणजे काय? मग आता सगळी कथा सांगायला लागते ती. ती सांगायला लागते, खरं सांगू का तर माझ्या मुलीला जी त्रास द्यायला बसले ना, जिने माझ्या मुलीला अडकवले तिलाच तिलाच आता तिनेच मला ह्या पाण्यामध्ये ढकललं. तिने मला पाण्यामध्ये ढकललं आणि आता मला मारण्याचा प्रयत्न केला, पण पण मी सुखरूप वाचले. यावरती तो म्हणतो, ताई तुम्हाला स्विमिंग येत होतं का? यावरती ती म्हणते, हो मी चॅम्पियन आहे स्विमिंगमध्ये. यावरती तो म्हणतो, म्हणूनच म्हणूनच तुम्ही वाचलात, नाहीतर दुसरं कोणी असतं तर एव्हाना तिकडे संपून गेलं असतं. यावरती ती सांगते, हो पण आत्ता मला जानकीला भेटायला जायला पाहिजे, कारण त्या बाईने जिने मला ढकललं ना ती जानकीला तिकडे त्रास देत असेल आणि जानकीला आता ती तिकडे मुद्दामच त्रास देऊन तिला जेलमध्ये टाकत असेल. मी जोपर्यंत तिकडे जात नाही आहे तोपर्यंत तोपर्यंत आता मला चैन पडणार नाही. यावरती तो म्हणतो, जानकी कुठे आली ती, कुठे राहते ती? यावरती इकडे सांगायला लागते लगेचच लता की ती मुळशी गावामध्ये आहे. यावरती तो म्हणतो, इथून मुळशी गाव जरा लांब आहे, तुम्ही काळजी करू नका ताई, मी तुम्हाला बस अड्ड्यावरती बसवून देईन, मग तिकडून तुम्ही जाऊ शकता. इकडे तोपर्यंत जानकी सौमित्र आणि अवंतिकाला सांगत असते, काल देवी आईने कौल दिलेला आहे, माझी आई जिवंत आहे असा कौल दिलेला आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही आहे. खरं तर माझी आई कधी एकदा भेटते असं मला झाले. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, वहिनी पण तुझी आई जिवंत आहे असा कौल आपल्याला पुरेसा नाही, आपल्याला ठोस काहीतरी पुरावा सापडला पाहिजे आणि पुरावा सापडल्याशिवाय मग आपण अजिबात हे बोलू शकत नाही आहोत की तुझी आई जिवंत आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हो सौमित्र, प्रॅक्टिकली तुझं म्हणणं खरं असलं तरीसुद्धा.
असं म्हणत सगळ्यांची चर्चा चालू असते. त्याच वेळेला ऐश्वर्या लपून छपून बाहेरून हे ऐकत असते. मग जानकी सगळ्यांना गप्प राहण्याची खूण करते आणि शांत बसा असं म्हणत ऐश्वर्याला आतमध्ये खेचते. ज्या वेळेला ती ऐश्वर्याला आतमध्ये खेचते आणि त्याच वेळेला ती सांगते, का गं चोरून चोरून का ऐकत बसलेली आहेस? आमच्या आमच्या घराच्या बाहेर काय पहारा द्यायला तुला ठेवलंय का? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला कशाला पहारा? उद्या जेलमध्ये तुला आता शिक्षा सुनावली ना की मग तूच बस जेलच्या बाहेर पहारा देत, मग कशाला आम्हाला हे करतेस? असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, मी जेलमध्ये जाणार नाही आहे, कारण माझी आई जिवंत आहे आणि माझी आई लवकरात लवकर परत येणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा माझी आई परत येणार, कारण का ती जिवंत आहे. ऐश्वर्या भास्कर, काही झालं तरीसुद्धा तुला आता मी सोडणार नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तू नको मला सांगू काय झालंय ते. तू जेलमध्ये जाशील ना तेव्हाच मला आनंद होणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी चिडते आणि माझ्या आईला त्रास देण्याचा जो प्रयत्न केलास ना त्यासाठी तुला मी सोडणार नाही. फक्त एकदा मला माझी आई भेटू दे, मग बघ. असं म्हणत ती आता तिचा हात धरते आणि चल चालती हो. पुन्हा माझ्या इकडे रूमच्या बाहेर येऊन काही ऐकण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत ती ऐश्वर्याला हात धरते आणि फरफटत बाहेर काढते. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, खरं तर आपल्याला काहीतरी लवकरात लवकर करायला पाहिजे. लताबाई कुठे आहेत हे शोधायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ह्या जानकीचा विश्वास जर का खरा ठरला तर विश्वास खरा ठरला तर आपलं काही खरं नाहीये. म्हणजे आता खरंच तिची आई जिवंत असेल तर तर आता मला काहीतरी लवकरात लवकर करायलाच पाहिजे. मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी करायला पाहिजे. ती कुणालाही आधी भेटण्याच्या आधी ती मला भेटली पाहिजे. त्यासाठी काय करू काय करू, ती कोणाच्याही हाताला लागायला नको असं म्हणत ती आता लताचा शोध घेण्यासाठी निघते. इकडे तोपर्यंत लता आता आटपून निघालेली असते आणि तो सांगतो, चल ताई, मी तुला म्हणजे बस स्टँडपर्यंत सो सोडवतो. यावरती लता म्हणते, दादा खरंच खरंच तू किती करतोयस माझ्याशी? यावरती ती सांगते, काही नाही. तो सांगायला लागतो, खरंच काही नाही, जानकीला मी विचारले म्हणून सांग. हा असं म्हटल्यावरती ती सांगते, हो दादा, मी कधी एकदा जानकीला भेटेन असं झाले, पण ना खरं सांगू तर ती ऐश्वर्या नाही मला भेटली पाहिजे. यावरती तो आता थोडेसे पैसे आणि शिदोरी लताकडे देतो आणि हे घे ताई असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, नको नको दादा, तुम्ही माझे जीव वाचवलंच हेच माझ्यासाठी पुरेसं आहे, अजून हे कशाला? यावरती तो म्हणतो, बघ परत दादा म्हणतेस आणि परत असं करतेस का? ठेव म्हटलं ना ताई. असं म्हणत तो आता लताला काही पैसे आणि त्यानंतर तिला शिदोरीसुद्धा देतो. मग लता त्याचे आभार मानते, खरंच दादा तुझे किती आणि कसे आभार मानू, आजच्या जगामध्ये कोण कोणासाठी इतकं सगळं करतंय.
असं म्हणत ती त्याचे आभार मानते आणि आभार मानून लगेचच ती तिकडून निघून जाते. तोपर्यंत आता इकडे तो सांगतो, ताई तू रडू नकोस, हे बघ दा दादा म्हटलेस ना, ह्या दादाची आठवण ठेव, जानकी भेटली ना की जानकीला घेऊन सुद्धा या मामाकडे ये नक्की. असं म्हटल्यावरती ती आता रडायला लागते आणि त्यानंतर मग तो तिला मुळशीच्या एस टी स्टँडकडे म्हणजे मुळशीसाठी जिथे एस टी लागते त्या एस टी स्टँडकडे सोडण्यासाठी निघतो. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता जानकीचं पूजापाठ चालू असतं आणि जानकी विचार करत असते की देवा, जिथे कुठे माझी आई असेल तिथे ती सुखरूप असू दे आणि लवकरात लवकर तिला आता आमच्याजवळ आण. काही झालं तरीसुद्धा आमची आई आता आमच्याजवळ असणे गरजेचं आहे. खूप दिवस झाले ती अशी वणवण भटकती आहे आणि जिवंत आहे असा कौल जर दिलेला आहेस तर लवकरात लवकर ती आमच्याजवळ येईल हा सुद्धा कौल दे, असं ती म्हणायला लागते. असं म्हणत असताना तोपर्यंत इकडे तिला आता लगेचच आईचे शब्द आठवतात. ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर आई तिला वाचवायला आलेली असते, ज्या वेळेला इकडे मंगळागौरी चालू असतात त्यावेळेला तिची आई तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहत तिकडे आलेली असते आणि सगळ्यांच्या समोर तिचं आता रक्षण केलेलं असतं. हे सगळे क्षण आठवत आता तिला आपल्या आईची प्रकर्षाने जाणीव येते आणि ती आता खूपच अस्वस्थ होते. खरंच देवा, माझी आई कुठे आहे? ती सुखरूप असेल ना? आणि लवकरात लवकर तिला माझ्यासमोर आणणं, अजून किती अंत बघशील माझा, असं म्हणत ती देवाकडे प्रार्थना करत असते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश आणि सौमित्र पोलिसांना भेटतात आणि त्यांना जानकीने सांगितलेले सगळी कथा सांगतात. आता इकडे पोलिसांना ते सांगायला लागतात, खरं सांगू का इन्स्पेक्टर साहेब, तर हे सर्टिफिकेट बघा. आणि असं म्हणत ते आता लताचं स्विमिंग चॅम्पियन असल्याचं सर्टिफिकेट दाखवतात. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, अच्छा, म्हणजे त्या स्विमिंग चॅम्पियन होत्या म्हणून त्या बुडाल्या नाहीत आणि म्हणून त्यांची बॉडी भेटलेली नाही आहे. आत्ता मला सगळं समजलेलं आहे. काही झालं तरीसुद्धा तुम्ही चिंता करू नका, लवकरात लवकर त्यांना शोधण्याचं काम तर आम्ही करू, पण पण मला अजून एक गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्याला त्यांना लवकरात लवकर शोधणं गरजेचं आहे. कारण कारण या सगळ्यामध्ये जर का म्हणजे ज्यांनी त्यांना मारलंय ती पण लोकं त्यांना शोधत असतील ना, मला सांगा, त्यामुळे आपण त्यांना शोधणं जास्त गरजेचं आहे. कारण कारण ती लोकं त्यांच्या जीवावरती उठलेत, एकदा मारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या जर का सुखरूप सुटल्यात तर हे ज्या वेळेला समजेल ना, किंवा त्या सुखरूप आहेत हे ज्या वेळेला समजेल ना, त्यावेळेला ज्यांनी मारले ती लोकं इतकी ॲक्टिव्ह होतील ना आणि त्यांना त्रास देण्याचं काम करतील आणि त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर त्यांना शोधायला पाहिजे.
असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सीन दाखवला जातो तो म्हणजे ऐश्वर्याचा. ऐश्वर्या आपल्या माणसांना बोलवत असते आणि हे बघा, त्या जानकीला हे मिळालेली आहे की तिची आई जिवंत आहे. हे बघा, तुम्ही लवकरात लवकर काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तिला आता शोधून काढा. यावरती तो म्हणतो, नाही नाही, कुठे ती जिवंत असणार आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, बॉडी त्याची अजिबात सापडलेली नाही आहे आणि बॉडी सापडली नाही त्याच कारणासाठी मला आता असं वाटतंय की नाही नाही ती जिवंत असती तर. यावरती तो म्हणतो, नाही हो मॅडम, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, ती कुठेतरी ती कुठेतरी आता इकडे लपलेली असणार आहे किंवा ती तिची बॉडी अजून सापडली नाही म्हणजे ती जिवंत आहे असं काही होत नाही आहे, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आणि ती जरीसुद्धा जरीसुद्धा जिवंत म्हणजे मेलेली सापडली ना तर तिची बॉडीसुद्धा आता काही सांगू शकणार नाही आहे की तुम्ही तिला मारलत म्हणून, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. यावरती ऐश्वर्या म्हणते, ओव्हर कॉन्फिडंट होऊ नको, तुला ना मी आत्ता अद्दल घडवेन. असं म्हटल्यावरती जा आत्ताच्या आत्ता ती लता कुठे आहे त्या बाबतीत आता मला शोध लावून द्यायचा आहे, लवकरात लवकर, काही झालं तरीसुद्धा तिचा शोध तुम्ही घ्यायचा आहे, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता हे दोघं जण जे आता ऐश्वर्याची माणसं असतात ती सगळ्याचा शोध घेण्यासाठी तिकडून आता निघतात. त्यानंतर ऐश्वर्या विचार करते, काहीही झालं तरीही जानकीला भेटण्याच्या आत ती मला भेटली पाहिजे हे मात्र नक्की. पोलिसांच्या किंवा जानकीच्या हातात जर ती लागली तर माझं काही खरं नाही असा ऐश्वर्या विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता ऋषिकेश आपल्या रूममध्ये असतो आणि तितक्यात तिथे जानकी येते. जानकी येते आणि ऋषिकेशच्या पाया पडते. ऋषिकेश म्हणतो, काय हे जानकी? यावरती जानकी म्हणते, जसं काही तुम्हाला माहितीच नाही आहे का की दरवर्षी हरताळकेचा मी उपवास करते ते हरताळकेचा उपवास करून आता इकडे मी मी जे काही उप हे करते तुमच्याचसाठी करते ना. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, तू जर का माझ्यासाठी हरताळकेचा उपवास करतेस ना तर मला सुद्धा हा उपवास करायचा आहे, की म्हणजे मी दरवर्षी करतो तसाच यावर्षी सुद्धा करणार आहे आणि मी पण तुझ्या पाया पडतो. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे बघा, तुम्ही माझ्या पाया वगैरे काही पडू नका, म्हणजे कसं आहे ना, हा उपवास मी ना चांगला नवरा मिळण्यासाठी करते. ज्याप्रमाणे पार्वतीने शंकरासाठी हा उपवास केला होता आणि तिला शंकर भगवान भेटले, तसेच तसेच मी सुद्धा हा उपवास माझ्या नवऱ्यासाठीच केलाय आणि मला सुद्धा मला सुद्धा नवरा भेटलेला आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते जानकी, मला खरंच कळत नाहीये की माझ्या आईचा पत्ता आता पोलीस कसे लावणार आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, एक गोष्ट सांगू का जानकी, तुझ्या आईचा पत्ता तर आपण लावू, पण ऐश्वर्या म्हणजे ज्या लोकांनी तिला मारण्याचा प्रयत्न केलाय ती लोक तिला आता शोधत बसलेली असणार आहेत. ही पण गोष्ट आपल्याला बदलता येणार नाहीये, कारण ती सुद्धा लोक तिच्या मागावरती असणार आहेत. असं म्हटल्यावरती जानकी सांगायला लागते, कदाचित मला आपल्याला त्याची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे ही ऐश्वर्या जर का माझ्या आईला त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर मी तिला सोडणार नाही आहे. माझी आई मला भेटायलाच पाहिजे, असं म्हणत जानकी आता इकडे आपल्या रूममध्ये ऋषिकेशसोबत बोलत असताना तोपर्यंत मग आता मुळशीचं तिकीट काढून लता तिकडे पोहोचलेली असते. लता जानकीच्या घराच्या दिशेने आलेली असते. आता फक्त जानकीची भेट घेणं बाकी असते. ती इकडे तिकडे लपून छपून बघायला लागते, ही ऐश्वर्या तर कुठे नाही आहे ना? या ऐश्वर्याचा इथे काही हे नाही आहे ना? म्हणजे ती आता मला त्रास देण्यासाठी नाही ना इकडे? असं म्हणत ती लपत छपत ऐश्वर्याला ज्या वेळेला पाहत असते तर ऐश्वर्याची गाडी तिला माहिती असते. ती गाडी अंगणामध्ये नसते आणि त्यामुळे ती धीर करते आणि अंगणामधील दरवाजाच्या दिशेने ती आत जाते. पण योगायोगात ऐश्वर्याची कार पुन्हा त्याच दिशेने यायला लागते. ज्या वेळेला ऐश्वर्याची कार आता तिकडे यायला लागते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे लगेचच लता मागे वळून पाहते. ज्या वेळेला लता मागे वळून पाहते त्यावेळेला ऐश्वर्या तिला पाहते. ऐश्वर्या पाहते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता ऐश्वर्या लगेचच विचार करते, लताबाई लताबाई इथे कशा काय पोहोचल्या? बरं झालं शिकारी शिकार माझ्या जाळ्यात अडकली. आणि असं म्हणत ती लगेचच आता इकडे आपला सीट बेल्ट काढून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला सीट बेल्ट काढून ती आता बाहेर येण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला तिचा सीट बेल्ट त्या लॉकमध्ये अडकून बसतो. ज्या वेळेला लॉकमध्ये अडकतो तोपर्यंत लता तेवढाच चान्स घेते आणि तिकडून पळून जायला निघते. ज्या वेळेला लता तिकडून पळून जात असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, ए थांब, ए थांब, तू कुठे चाललेली आहेस? असं म्हणत ऐश्वर्या तिला थांबवण्याचा प्रयत्न करायला लागते. पण तोपर्यंत लता पळून गेलेली असते. ऐश्वर्या तिचा आता पाठलाग करणार तोपर्यंत तिला आता आवाज देते ती म्हणजे सुमित्रा, ऐश्वर्या काय ग, काय करतेस? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या चांगली सटपटते आणि सटपटलेली ऐश्वर्या आता त्या लताचा पाठलाग करण्याच्या ऐवजी मग सुमित्राकडे येते. ज्या वेळेला ती आता सुमित्राकडे येते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता सुमित्रा तिला म्हणते, अगं ऐश्वर्या अशी धावपळ करत जाऊ नकोस, कुठे चाललेस, काय करतेस? असं म्हटल्यावरती मग ऐश्वर्या विचार करते, ह्या म्हातारीला सुद्धा आत्ताच कडमडायचं होतं का? असं म्हणत ऐश्वर्या तिकडून आता निघून जाते. ज्या वेळेला ऐश्वर्या आत जाते तोपर्यंत लता पळण्यामध्ये यशस्वी होते आणि लता पळून जाते आता लगेचच इकडे देवळामध्ये. लता देवळामध्ये गेल्यावरती आता इकडे सुमित्रा तिला म्हणायला लागते, काय गं कुठे गेली होतीस तू आणि अशी धावत पळत आता इकडे कुठे चालली होतीस? यावरती ती म्हणते, काही नाही, ते मी देवळात. तोपर्यंत मग आता ऐश्वर्या लगेचच फोन लावते फोन लावते आणि आता लगेचच ती सांगायला लागते, माझा संशय खरा ठरलाय, त्या लताबाई जिवंत आहेत. आणि त्यानंतर लगेचच ती सांगते, तिला शोधा आणि जागच्या जागी संपवा, कारण ती जर का पोचली ना म्हणजे पोलीस स्टेशनला तर काही खरं नाही आहे. मग आता लता इकडे आलेली असते ती म्हणजे इकडे एक भजन चालू असतं मंदिरात तिथे आणि जानकीसुद्धा तिथे आलेली असते. पण जानकीच्या सोबतच तिकडे ऐश्वर्या असल्या कारणाने तिला आता अजिबात काही जानकी म्हणजे जानकीसोबत बोलता येत नसतं, म्हणून ती डोळे लपवून म्हणजे तोंड लपवून बसलेली असते. मग कुंकवाने आई आहे असं लिहिते, कुंकू संपल्यावरती रक्ताने आहे असं लिहिते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या आणि जानकी या दोघींची एकाच वेळेला तिकडे नजर जाते. दोघींची नजर गेल्यावरती मग आता ऐश्वर्या आणि जानकी एकमेकीकडे पाहायला लागतात. आता ख खऱ्या अर्थाने कशी मायलेकीची भेट होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.